ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर पूर्व कात्रप चौकात टायटन कंपनीच्या राजेश वॉच या घड्याळाच्या दुकानाचे शटर वाकवून चोरट्यांनी दुकानातील सुमारे पंचवीस लाख रुपयांचे महागडे घड्याळ लांबवले आहेत. पहाटे साडेचार वाजता राजेश वॉच या दुकानात ही चोरी करण्यात आली आहे. ही चोरी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून दोनपेक्षा जास्त चोर या चोरीत असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेल्या दृश्यावरून समोर येत आहे. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चोरटे कैद झाले असले तरी या धाडसी चोरीचा शोध लावण्याचं आव्हान बदलापूर पोलिसांसमोर आहे. पहाटे साडेचार ते पाच दहा या चाळीस मिनिटात चोरांनी सगळे घड्याळ बॅगेत भरून हा मुद्देमाल लंपास केला. यावेळी दुकानाचे मालक श्रीचंद यांनी चोरीचा तपास लवकर करून या परिसरात पोलिसांनी अधिक गस्त वाढवण्याची मागणी केली आहे.
आम्ही सकाळी आम्हाला माहिती पडलं की आमच्या दुकानात चोरी झाली आहे. आम्ही बघितलं, आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट पण केलेली आहे. आमच्या पंचवीस लाख रुपयाचा अंदाजन माल गेलेला आहे. त्या संदर्भात आम्ही पोलीसला विनंती करतात की आमचा चोर पकडून तुम्ही आमचा माल रिटर्न करून घ्या.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.